गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर साडे अकरा वाजलेत मित्रांनो, आपण कंगोलीच्या टोल नाक्यावरती, म्हणजे कर्नाटक एंट्री केली, युनिफॉर्म चेंज करून घेतला. बट आपल्याला सकाळी उठल्यापासून आतापर्यंत फक्त त्या एका गोष्टीसाठी थांबायला लागला, तो म्हणजे टीपी. तर काय झालं मित्रांनो, रात्री आपण ज्यावेळेस पोहोचलो त्यावेळेस टीपी काढण्याचा प्रयत्न केला, ट्रान्झॅक्शन होल्ड झालं. म्हणलं आता सकाळी उठल्यानंतर ट्राय करू, मग सकाळी ट्राय केलं त्यावेळेस होल्ड झालं. मग त्याला परत एक टाइम लॅप पडला, तो आता साडे अकराचा आहे. तर साडे अकरा वाजलेच, बोललो आता कपडे बिपडे चेंज करून घ्यावा आणि मग पुढची जर्नी करावा, कारण ते टीपी येईल आणि इथून पुढची जर्नी आपल्याला करता येईल. तर आपला टीपी आपल्याला ऑनलाईन भेटला एजंट थ्रू. तर बघा तिकडं जाऊन टीपी काढावा लागतो किंवा मग इकडं ह्या साईडला असल्यावरती इकडं काढावा लागतो. टीपी आणि लायसन्स चेक केलंय मित्रांनो आपलं साहेबांनी, पाहिलं ना अशी प्रॉब्लेम होते. तर हे बघा, दिखाय ना, तर हे बघा साहेब आहेत, लगेच गाडीच पकडतात, टीपी चेक करतात. चला निघूया. म्हणून मित्रांनो मी थांबलो होतो, कारण मला माहिती होतं गाडी चेक होणार सकाळ सकाळी. आता किती आला असेल, हार्डली तीन चार किलोमीटर आपण पुढं आला असेल. गाडी थांबवली, टीपी चेक केला, लायसन्स चेक केलं, सोडून दिला. नाहीतर युनिफॉर्मची पावती पडली असती बिनकामी, युनिफॉर्मची पडली असती, नाही तर त्या टीपी मुळे अडकलो असतो तर ती पावती पडली असती. तर मित्रांनो नक्की टीपी काढा, विदाऊट टीपीचा प्रवास करू नका. तर साडेचारशे किलोमीटर मित्रांनो अजून आपलं अंतर राहिलंय. युटर्न मारूयात आपण, युटर्न, कारण आपल्याला भेटलाय आंघोळीसाठी ढाबा. तर परत एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि जय शिवराय मित्रांनो. जस्ट आंघोळ उरकली, पूजा करू आणि जेवायला जाऊ. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला जेवण पण उरकून घेऊ. तर मस्त अशी अंडा भुर्जी मागवली मित्रांनो, दोन रोट्या, अंडा भुर्जी, कांदा, लिंबू. तिकडे आंघोळ उरकली, इकडे जेवण उरकलं. चला मित्रांनो आपलं भागलं, आता कुत्र्यांचं पण भागून घेऊ. चार पुढे खाले चौघांनी. तू खा रे इकडं, धर घे. चला त्यांचं पण भागलेलं आहे, त्यांचा ब्रेकफास्ट झाला, आपलं जेवण झालं.
चलो बाय बाय, टाटा टाटा. तर चला मित्रांनो निघूया. मस्तपैकी जेवण झालं आणि कपडे राहिले बाहेर. ओके, पॅन्ट, टॉवेल म्हणजे वाळतीन हो आंघोळीच्या टायमिंगला, म्हणजे आंघोळ झाल्यानंतर मग काय गाडी तोपर्यंत शांत होती, तर कपडे वाळवायला बरं तरी जागा भेटते आपल्याला. तर निघालोय मित्रांनो आपण पुढं. हा जर रोड बनला ना सरळ तर डायरेक्ट जातील ना गाड्या, पण बनवायचा नाही का माहीत नाही. जर बनवला तर फायद्याचा आहे, कशाला एवढं वळसा घालून यायला गरज पडल. बघा ना थोडक्यात राहिलाय, थोडक्यात. हो समजलं. बघा आता आपली गाडी लागलेली आहे रिझर्व वरती. बरोबर चारशे पस्तीस किलोमीटर आपलं रनिंग झालंय. आपण अडीच हजार रुपयाचं डिझेल मित्रांनो टाकलं होतं जेव्हा आपण पुण्यातून निघालो होतो गाडी लोडिंग करून. मुलांची सुटल्या शाळा. चला इथून आपला सिंगल रोडचा प्रवास आहे. आणि मित्रांनो ॲव्हरेज नक्की सांगा किती पडला, तरी पण एकदा कॅल्क्युलेशन करा, कारण मी काही कॅल्क्युलेटर वापरला नाही, डायरेक्टली असा व्हर्बलीच एक अंदाज लावला की तेवढा ॲव्हरेज पडायलाच पाहिजे. तर आता डिझेल भरून घेऊ, पुढं पंप असेलच आता आपल्याला भेटेल एखादा पंप, म्हणजे डिझेल परत इथं भरता येईल. आणि आपलं अंतर राहिलेलं आहे मित्रांनो चारशे नाही तर बरोबर आहे बघा तीनशे किलोमीटरला आपल्याला मणिपाल कॉलेज आहे मणिपालचं, तर तीनशे किलोमीटर अंतर राहिलंय. तर परत तेवढंच भरून घेऊ. अडीच हजार रुपयाचं म्हणजे पाच हजार रुपयात आपली टोटल जर्नी होऊन जाईल. वन साईड डिझेल खर्च आणि दोन हजार रुपयाचा आपण टोल खर्च रिचार्ज केलेला आहे. तर बघूया टोल किती लागतोय किंवा कितीचं बुकिंग असणार. या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपण जेव्हा आपण मँगलोरला पोहोचू त्यावेळेस क्लिअर करून घेऊ. त्यामुळे व्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता पुढे इंडियन ऑइलचा पंप पण दिसतोय, लगेचच आपल्याला पंप सापडलाय. तर जाऊया डिझेल भरायला डायरेक्ट आता. तर मित्रांनो पाहावं ते नवलच, सरासरी ब्याण्णव रुपये लिटर कर्नाटकमध्ये डिझेलचा रेट आहे. पण तुम्हाला मी आज रेट दाखवतो, नव्वद रुपये त्र्याण्णव पैसे इथं पण डिझेलचा रेट आहे. तर घेऊया मित्रांनो अडीच हजाराचा डिझेल टाकून. जाली अन्ना उसके अंदर, उसकी वजह से थोड़ा वो उल्टा रखो ना, ऐसा ऐसा रखो, इधर इस साइड पे रखो उसको नॉब को. चला डिझेल भरून घेऊ, नाही तर त्याला भरपूर कसरत करायला लागणार आहे आता. अडीच हजाराचंच टाकतोय.
ती जाळी असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय. डिझेलचा रेट नव्वद रुपये त्र्याण्णव पैसे, म्हणजे आपल्याला ऑलमोस्ट महाराष्ट्रात महाराष्ट्रातलाच डिझेलचा रेट भेटला. डेन्सिटी पण चांगली होती, साडेआठशेची डेन्सिटी होती. नक्कीच फरक पडेल आपल्याला ॲव्हरेजला वगैरे. तर सरासरी कर्नाटकमध्ये ब्याण्णव एक्क्याण्णव रुपयाच्या पुढंच रेट भेटतो हायवेच्या पंपावरती, आणि इकडं आपल्याला भेटलेला आहे नव्वद रुपये त्र्याण्णव पैसे. चला इथून पुढं सिंगल रोडचा प्रवास आहे, थोडेफार खड्डे आहेत कारण हा रोड आहे सिंगल. तर जेवढा फटाफट आता खेचता येईल तेवढा खेचून घेऊ. थांबवला साहेबांनी. मँगलोर मँगलोर कॉलेज.
ಮಂಗಳೂರಾ? ಎಲ್ಲಿ ಹೊಂಟಿದೆ?
हाँ अभी बोला ना उन्होंने, जाने बोला ना.
परमिट दे.
टीपी टीपी
हाँ, क्या लोड है?
कॉलेज का T V L E D
L E D bill है ना?
हम्म
बिल दे.
पेपर.
ಏನ್ ಹಿಡ್ಕೊಂಡಿರಿ ಅಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ ತೋರ್ಸ.
चला फक्त पेपर चेक करून सोडलंय, काही एंट्री वगैरे मागितली नाही. कारवार आहे मित्रांनो आपल्याला एकशे तीस किलोमीटर आणि येल्लापूर राहिलंय अजूनही तीस किलोमीटर. आणि मित्रांनो तुम्हाला एक आठवण करून देऊ का, तर बरेच जण नव्वदच्या दशकातले असतील ज्यांनी एस टीने प्रवास केला असेल. तर हा जो रोड आहे ना, हा रोड अजूनही आपल्याला तशी आठवण करून देतो की सिंगल रस्ता, दोन्ही साईडला मस्त अशी झाडं आणि त्यात एस टीच्या खिडकीमधून बाहेर बघून प्रवास करायचा. तर सेम तसे फील होते बघा. नाहीतर आपल्याला आता जे नॅशनल हायवे झालेत किंवा फोर लेन हायवे जे झालेत ना, त्यामुळं हे विसरतो माणूस काय झाडांमधून, झाडांच्या सावलीमधून जो प्रवास वगैरे होतो. तर एक मस्त अशी आठवण की बाबा अजूनही कुठंतरी असे रस्ते जतन करून ठेवलेले आहेत की जे सिंगल आहेत आणि त्यांच्या दोन्ही साईडला भरपूर अशी झाडं आहेत. तरी येल्लापूर सिटी आहे आणि आता थोडं पुढे गेल्यानंतर मग घाट चालू होतो आपल्याला खाली.
तर या घाटाची मित्रांनो एक खासियत आहे, तर हा घाट एवढा मोठा आहे ना, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मोठ्या गाड्या या रोडला भरपूर चालतात. तर एवढा मोठा लांब लचक घाट आहे आणि एवढी दाट जंगल आहे याच्यात, तर विचारता सोय नाही. आणि जास्त असा खतरनाक नाही, म्हणजे म्हणतो ना आपण जास्त वेडी वाकडी वळणं वगैरे असा काहीसा प्रकार नाही याच्यात. असला भारी सीन आहे. होय, पुढं रस्ता लय सीन भारी आहे बघा आता. पुढचा सीन बघण्याच्या मागचा रोड बघा आता कसलं झालंय रोड. <laughs> अरे बापरे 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 बापरे. तर असा काहीसा घाट आहे मित्रांनो यल्लापूरचा, भरपूर दाट असं जंगल. इथंच एवढा पॅच खराब आहे, बाकी रस्ता चांगला आहे. काही ठिकाणी ठराविक ठिकाणी पॅच पडलेली आहे. आता जास्त रस्त्यात पाण्याचा लोड जास्त असल्यामुळे होत असेल. तर असा काहीसा मित्रांनो हा घाट आहे. घाटामध्ये मित्रांनो मॅप लावल्याचा खरंच खूप फायदा होतो बरं का. कारण काय होतं, बऱ्याच वेळा जे ब्लाइंड स्पॉट असतात किंवा वळणं असतात ते कळत नाही कुठून वळायचंय किंवा कसा रोड आहे पुढं, हे मॅपने फायदा ठरतं. आणि रेंज नसते बऱ्याच वेळा घाटांमध्ये ना, रेंज नसते. आपण काय विचार करतो, चला घाटात गेल्यानंतर लावू किंवा पुढे गेल्यानंतर लावू, तर काय प्रॉब्लेम नाही. एकदा त्याला कनेक्ट करून दिला, मॅप सेट करून दिला ना, आपल्या <coughs> आपल्या डेस्टिनेशनपर्यंत जातावर आपल्याला किती वळणं आहेत किंवा कसा रोड आहे हे सगळ्या गोष्टी कळतात. तर आलोय मित्रांनो घाट उतरून आपण खाली. हे मंदिर मारुती रायाचं. आता ह्या गाड्यांचा मस्त असा डमचा वास येतोय. लास्ट टाइम आल्यानंतर इथं चहा प्यायला थांबलो होतो आणि पुढे निघालो होतो. तर संपलाय आपला घाट. चांगलंसं हॉटेल दिसतंय, उडपी पार्क. प्युअर व्हेज लिहिलंय खाली, नॉन व्हेज लिहिलंय. यार कायला का गंडवतात बरं काय. <laughs> वरती प्युअर व्हेज लिहिलंय, खाली नॉन व्हेज लिहिलंय. हॉटेल तर खत्री आहे. बघूया काय भेटतंय जेवायला. एक व्हेज थाळी मागवली आहे उडपी हॉटेलमध्ये, व्हेज थाळी. बघूया काय काय आहे आज. South Indian Karnataka special veg thali. तर आलेली आहे मित्रांनो आपली थाळी, साऊथ इंडियन थाळी. ह्याच्यामध्ये भेंडी आहे, पुऱ्या आहेत, पापड, दही, सांबर, डाळ, भाजी, लोणचं आणि खीर. तर राईस येईल सेपरेट. तर चला मस्त आता जेवण उरकूया.
तरी खीर टेस्ट करू. साबुदाण्याची खीर आहे, गरम गरम. राईस हा आला आपला राईस पण. चला भेटूया आता मित्रांनो जेवल्यानंतर, बघूया कशी टेस्ट. शक्कर मस्त आहे, सर्व्हिस पण खूप छान आहे, भरपूर सारे आयटम दिलेत. आता बिल कितीचं फटतंय हे माहीत नाही. चला भेटूया मित्रांनो जेवल्यानंतर. तर फक्त एकशे वीस रुपयाची थाळी होती मित्रांनो, ज्यामध्ये दोन पुऱ्या, तीन भाज्या, एक सुकी भाजी, पापड, राईस, खीर, लोणचं, मस्त अशी थाळी होती. तर चला जेवण झालंय. आता एकदम समुद्राच्या किनाऱ्याच्या जवळून आपला प्रवास चाललाय मित्रांनो कोस्टल रोडने. आणि गंमत बघायची का, वरती आकाशात चंद्र दिसतोय, पुढे रस्ता एकदम सुक्का फडफडीत दिसतोय, पावसाचा तपास नाही इकडं. आणि घाटात होतो यल्लापूरच्या तर कसला मुसळधार पाऊस पडत होता. तर असं काहीसं इकडलं क्लायमेट आहे. पंचावन्न साठच्या स्पीडनेच चाललोय, म्हणजे जास्त काय पळवत नाही, आपला आरामात रिलॅक्सच चाललोय. दीडशे किलोमीटरला काय आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. हायवे चांगला सुपर रोड आहे, त्यामुळं फटाफट अंतर पण कव्हर होऊन जाईल आणि पूर्ण मस्त आराम करून सकाळी आपल्याला गाडी डिलिव्हरी पण देता येईल. मला ओव्हरटेक करतो काय पाहुण्या, हे बघ बुंग गेलं का लगेच चढालाच. देवगिरी देवगिरी. तर रात्रीचे दोन वाजलेत मित्रांनो, आपले किलोमीटर झाले सातशे सेहेचाळीस आणि आपण पोहोचलोय. समोर आपल्या कॉलेजचं लोकेशन आहे कस्तुरबा मेडिकल कॉलेज. भरपूर मोठी बिल्डिंग आहे. आणि हे मित्रांनो उडुपी सिटी पासून एक पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर हे समोरच दिसत असेल कस्तुरबा मेडिकल. हा नाही पता अण्णा, आता आपल्याला कसं कळायचं धर्मस्थळ? हा धर्मस्थळ इथून जवळच आहे. हा बघा कस्तुरबा मेडिकल कॉलेज. बघूया आपण धर्मस्थळ कुठे आहे.
अजून काही सर्च नाही केलं सध्या, तर आपण आपल्या मेन पॉईंटच बघत होतो जे की आपलं लोकेशन असणार आहे. तर हे कस्तुरबाचं लोकेशन आहे मेडिकल कॉलेजचं. ओके, फायनली आपण पोहोचलोय मित्रांनो या लोकेशनला. तर मित्रांनो आपल्याला या बोर्डवरती समजेल आपलं लोकेशन कुठे आहे. Yes, child care centre.